रायाने केला मंजिरीच्या घराबाहेर राडा. शशिकलाने पुन्हा एकदा केली मंजिरी आणि घरच्यांची इन्सल्ट. yed lagal premach शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला बघायला मिळत आहे. अशातच येणारा एपिसोड सुद्धा खूप धमाकेदार असणार आहे. एकीकडे मंजिरीचं लग्न तुटलेलं आहे आणि पुन्हा एकदा शशिकला याचा फायदा घेऊन मंजिरीवर राग काढत आहे. ती म्हणते की तू आयुष्यभर इथेच राहणार आहेस का, तुझ्यामुळेच हे लग्न तुटलेलं आहे. त्यानंतर मंजिरीचे बाबा तिची साईड घेतात तर शशिकला त्यांच्यावरही बरसते आणि त्यांना म्हणते की तुम्हाला सुद्धा मंजिरीच पोचते आहे, आयुष्यभर तिला घरी बसवून घ्या. हे सगळं होतंच की नाही, रात्री राया येतो मंजिरीच्या घरी आणि तिथे येऊन तो राडा करतोय. हो, raya manjiriच्या घराच्या अंगणात पोहोचला आहे आणि तिथे पंटर सोबत मिळून राडा करत आहे आणि मंजिरीच्या नावाने जोर जोरात हाका मारत आहे. अशातच मंजिरीने रायाला बघितलेलं आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की रायाच्या या ॲक्शनवर काय असेल मंजिरीची रिॲक्शन. सध्या तर खूप जास्त ड्रामा शोमध्ये बघायला मिळत आहे. तुम्ही किती पसंत करतायत ह्या मालिकेला आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.